संतोष देशमुख हत्या प्रकरण घडल्यानंतर दर दिवशी बीड संदर्भातल्या वेगवेगळ्या बातम्या प्रसार माध्यमांमध्ये झळकतात. महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस या एकूण घटनेची अपडेटेड माहिती मिळवण्यासाठी बातम्या पाहत असतो. पण आता याच बातम्या पाहणं जीवावर येऊ शकतं, ज्याची कोणी कल्पनाही केली नसेल अशी घटना घडली आणि ती दुसरी तिसरीकडे नसून बीडमध्येच घडली. walmik कराडच्या बातम्या पाहतो म्हणून एका तरुणाला, विशेष म्हणजे होमगार्ड असणाऱ्या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. लाथा बुक्क्या, रॉड, कोयत्यानं मारहाण केल्यामुळे या तरुणाची तब्येत अत्यंत गंभीर असून अंबाजोगाईच्या रुग्णालयात त्याला तात्काळ ऍडमिट करण्यात आले. आता हे नेमकं प्रकरण काय आहे, घटना कधी घडली, कशामुळे घडली, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. धारूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारं आणि केज तालुक्यातलं तरनळी या गावात ही घटना घडली. या गावातल्या एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता आणि त्याची बॉडी पुण्यावरून येणार होती, त्यामुळे अर्थात गावातले लोक गावातच थांबले होते. ज्या तरुणावर हल्ला झाला होता तो अशोक शंकर मोहिते हा होमगार्ड म्हणून काम करतो. तोही रात्री ड्युटी करून आलेला होता. साधारण दुपारी अडीच वाजता गावातल्या रमाई चौकात अशोक शंकर मोहिते हा मोबाईलवर बीडच्या प्रकरणासंदर्भात बातम्या पाहत असताना गावातीलच एक लाल रंगाची मोटारसायकल जिचा number M H forty four R nine two nine four होता, ज्यावर बैजनाथ भारत बांगर आणि अभिषेक सिद्धेश्वर सानप हे बसलेले होते. ते अशोक मोहिते याच्या जवळ आले आणि आमच्या बातम्या का पाहतो, यापुढे walmik karad आणि धनंजय मुंडे साहेबांच्या बातम्या जर पाहिल्या तर तुझा सुद्धा संतोष देशमुख करू असं म्हणत त्यांनी शिवीगाळ केली, जीवे मारण्याची धमकी दिली आणि लाथाबुक्क्यानं, लोखंडी रॉडनं, कोयत्यानं त्याला जबर मारहाण केली. त्यानंतर गंभीर जखमी असलेल्या अशोक मोहितेला अंबाजोगाईतल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अशोकचा मावस भाऊ बाळासाहेब भोसले याच्या फिर्यादीवरून धारूर पोलीस स्टेशनमध्ये सानप आणि बांगर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सुरुवातीला या घटनेसंदर्भात पोलिसांनी गुन्हा नोंद करून घेण्यासाठी टाळाटाळ सुद्धा केल्याची चर्चा सुरू आहे. हे दोन्ही आरोपी संतोष देशमुख हत्येतल्या आरोपी कृष्णा आंधळेचे मित्र असल्याचं बोललं जात आहे. कारण कृष्णा आंधळेच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी कृष्णाचे फोटो स्टेटसला ठेवले होते असं सध्या गावकरी सांगतात. ज्या पद्धतीनं त्यांनी अशोकला मारलं आणि ते मारत असताना ज्या पद्धतीनं बोलत होते त्यावरून कृष्णा आंधळे सोबत त्यांचे चांगले संबंध आहेत असं देखील बोललं जात आहे. गावात अरेरावी करणं, गुंडगिरी करणं हे त्यांचं रोजचं काम असल्याच्याही चर्चा आहेत. आता हे आरोपी फरार असून त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेण्यासंदर्भातली मागणी जोर धरते. अशोकची प्रकृती खालावत असल्यामुळे आता त्याला लातूरच्या रुग्णालयात हलवण्यात आल्याचंही बोललं जात आहे. अशोक अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती असून धारूरच्या पोलीस स्टेशनमध्ये तो होमगार्डची नोकरी करतो, ज्याच्या डोक्याला आणि डोळ्याला जबर मार लागलेला असून पाठीवरही मुक्का मार लागलेला आहे. साहजिकच या प्रकरणामुळे अशोकच्या आई वडिलांवर देखील त्याचा मोठा परिणाम झालाय. या गावचे सरपंच शिवाजी मोहिते पाटील यांनी सांगितलं की घटना घडल्यानंतर अशोकला तात्काळ दवाखान्यात नेण्यात आलं. गावातले पाच पन्नास लोक तिथं हजर असतानाही पोलीस फिर्याद घ्यायला काही तयार नव्हते. रिपोर्ट आल्यानंतर बघू असं सुद्धा ते म्हणत होते, पण शेवटी त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला. आपल्याला तात्काळ न्याय भेटला पाहिजे असं सुद्धा या सरपंचांनी म्हटलंय.
बीडचं सगळं प्रकरण इतकं गंभीर वळण घेत असताना या प्रकरणात जे आरोपी आहेत ते आरोपी किंवा त्यांचे मित्र अजूनही कायद्याला का घाबरत नाहीयेत? कायद्याचा धाक उरलेला नाहीये का? संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण गंभीर असूनही याच टोळीतल्या माणसांना अशी फ्री स्टाईल हाणामारी करण्याची हिंमत कुठून मिळते? या संदर्भात वेगवेगळ्या चर्चांनी आता जोर धरलाय. त्यामुळे यासाठीच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणं अत्यंत गरजेचं आहे असं काही जण म्हणतात. संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाल्यानंतरही जर बीडची परिस्थिती सुधारत नसेल तर याला जबाबदार कोण, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.